नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, बऱ्याच दिवसापासून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करत असताना बऱ्याचशा भगिनींना एक कॉमन अडचण येत आहे, ती म्हणजे गरोदर माता नोंदणी असेल किंवा स्तनदा माता नोंदणी असेल किंवा शून्य ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थी नोंदणी असेल तर तो लाभार्थी नोंदला जातोय, सक्सेसफुल म्हटलं जाते, तरी पण तो लाभार्थी मात्र आपल्याला लाभार्थी लिस्टमध्ये दिस जरी दिसत नाही आहे किंवा आपल्याला तो शो होत नाही. तर अशा प्रकारच्या अडचणी येत आहेत. तर भगिनींनो बघा, मी आज एक माता नोंदली आणि ती माझी माता सक्सेस देखील दिसत देखील आहे आणि झालेली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तेच दाखवते. आणि आपण नेमकं कशामुळे देखील हे होऊ शकतं, कारण जर तसं होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे हे मी सांगणार आहे, परंतु त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तरच तुम्हाला कळणार आहे. तुम्ही पाहू शकता ह्या माझ्या चार माता आहेत, गरोदर माता. आता एक माता मी नोंदवत आहे. बघा, आता आपण ह्याच मॉड्यूलमध्ये जाऊन ती माता नोंदायची आहे. आता मी ह्या मॉड्यूलवर क्लिक करणार आणि ह्या मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या माझ्या चारच माता आहेत. आणि आता मी नवीन नोंदणी करा याच्यावर क्लिक करणार. त्याच्यानंतर आधार कार्ड समोर ठेवून त्या मातेचं आधार कार्ड समोर ठेवून इथं आधार कार्डवर जसं नाव असेल स्पेलिंगसहित अगदी अचूकरित्या व्यवस्थित टाकणार. त्याच्यानंतर इथं आपल्या भाषेतील नाव म्हणजे मराठीत देखील नाव इथं टाकून घेणार. त्याच्यानंतर पतीचं नाव मात्र इंग्रजीत टाकावे लागेल. हे आधार कार्डवरचं इंग्रजी नाव असेल, इथं पतीचं नाव इंग्रजीत असेल, इथं अचूक आधार क्रमांक टाकणार. इतकी माहिती मी आधार कार्डवरची बघून जशीच्या तशी. त्याच्यानंतर इथं जन्मतारीख आहे, अगदी अचूक मी भरलेली आहे. बघा, त्या मातेचं नाव आधार कार्डवरील नाव अगदी अचूक टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मला समजावं म्हणून वर मी मराठीत देखील ते नाव यावं, कारण आपण ही इथे जे दोन नंबरचं नाव टाकतो ते आपल्या लिस्टमध्ये मराठीत आपल्याला दिसतं, म्हणून इथं मी मराठीत पण नाव टाकून घेतलेलं आहे. पण आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपल्याला आधार कार्डवरचं इथं सुरुवातीला जे टाकतो ते अगदी अचूक स्पेलिंगसहित नाव टाकायचं. त्याच्यानंतर पतीचं नाव, आधार क्रमांक अचूक आणि जन्मतारीख आधार कार्डवरची एवढी माहिती टाकली आणि त्याच्यानंतर फॉर्म हा प्रस्तुत केला. बघा, सादर केला. अगदी सगळी माहिती मासिक पाळीची तारीखपासून जे जे आपलं असतं सगळं अगदी अचूकरित्या गरोदर मातेची नोंदणी जी आपल्याला करायची असते अशी व्यवस्थित माहिती मी भरली. कॅटेगरीसहित कुठल्याही प्रकारचा कॉलम सोडला नाही. तर अशा पद्धतीने सक्सेस आलं. बऱ्याचशा भगिनींचं हे सक्सेस येत आहे, परंतु लाभार्थी हा दिसत नाही. तर बघा, आता माझी या मातेची नोंदणी झालेली आहे. आता आपल्याला गो टू होम याच्यावर क्लिक करून आपल्याला आपल्या याच्यावर जायचं आहे. आधी चार माता होत्या, आता आपण चारच माता आहेत, आपण पाहू शकता हे झालेलं आहे. तर मी काय केलं त्याच्यानंतर आपल्याला हे रिफ्रेशचं बटन आहे बघा, तुम्ही पाहू शकता, ह्या बटनला तीन वेळेस क्लिक केलं.
ह्या बटनला तीन वेळेस क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कल्पना पारधी ही माता माझी नोंदली गेलेली आहे. नुसती नोंदली गेली नाही तर ती माता डायरेक्ट व्हेरीफाईड झाली का, तिची व्यवस्थित माहिती भरलेली होती. मी अचूक आधार क्रमांक, अचूक तिचं आधार कार्डवरील इंग्रजीतलं नाव, तिची अचूक जन्मतारीख, ह्या तीन गोष्टी त्या मातेच्या मी भरल्यामुळे डायरेक्ट म्हणजे नुसती नोंदणी नाही झाली तर त्या मातेचं व्हेरिफिकेशन देखील झालं अचूक टाकल्यामुळे. तर हे सहज शक्य झालं. तर भगिनींनो, काही मोबाईलमध्ये हे नोंदणी करायला प्रॉब्लेम येतोय, काही फोनचा प्रॉब्लेम असल्यामुळे देखील ही नोंदणी होत नाही. आणि आता समजा तुमची ती नोंदणी होत नाही तर मग त्याच्यासाठी आता समजा तुमची सक्सेसफुली झालेली आहे, आता माझी माता येऊन गेली, मला व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगायचं होतं की जर आली नाही तर ती माता कुठं राहते हे मला तुम्हाला दाखवायचं होतं, परंतु माझी माता नोंदवली गेली. परंतु तुम्हाला सांगते की समजा तुमची सक्सेसफुल आलं आणि तुमची माता आता माझी जशी दिसत आहे तशी दिसत नाही, तर याला कुठंतरी कारण फोन देखील आहे. चांगला दर्जेदार जर मोबाईल नसेल तर ते ती ॲप्लिकेशनमध्ये नोंदणी करायला सध्या अडचण येत आहे, त्याच्यामुळे देखील आपल्या बऱ्याचशा भगिनींना अडचणात येत आहे, हे एक कारण आहे. आणि त्याच्यानंतर पुढचं सांगते तुम्हाला की आता तुमची माता इथं आलेली नाही तर मग आपल्याला काय करायचं आहे, हे बघा एक लक्षात ठेवा, इथं तुम्हाला जर आकडा दिसला, हे बघा हे चिन्ह दिसत आहे, तुम्हाला जर इथं आकडा दिसला तर याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा इथं तुम्हाला इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथे एक आकडा दिसत आहे. आता माझी ती माता इथं दिसत नव्हती त्याच्यामुळे आधी वाटत होतं, पण ते मी रिफ्रेश केल्याबरोबर ती माता येऊन गेली, पण हा एकचा आकडा होता. मग इथं तुमचा समजा नोंदणी केलेली आहे आणि तरी ती माता इथं दिसत नाही, इथं मॉड्यूलमध्ये वाढलेली नाही, लिस्टमध्ये पण वाढलेली नाही, तर इथं क्लिक करायचं आणि इथं क्लिक करून ज्यावेळेस तुम्ही त्या ऑप्शनवर जाणार तर तिथे तुम्हाला ती माता दिसणार आहे. तर तिथं डिलीटचं ऑप्शन असतं, त्याच्यावर क्लिक करा आणि तिथं यस म्हणा आणि परत आधार कार्ड समोर ठेवून त्याच मॉड्यूलमध्ये जाऊन ती माता नोंदणी करा. असं करून बघा, तुमची माता आल्याशिवाय राहणार नाही. एक तर तुम्ही डबल मोबाईल नंबर वापरत असाल किंवा आधार क्रमांक चुकीचा टाकला गेला असेल किंवा स्पेलिंग मिस्टेक असेल, अगदी बारीक अडचण असेल, त्याच्यामुळे देखील असं होऊ शकतं. म्हणून तुम्ही तिथं तिथं ह्या चिन्हावर जाऊन तिथं तुम्हाला ती माता दिसणार आहे, तिथं तिचं ऑप्शन डिलीटचं ऑप्शन तुम्हाला दिसेल, तिथं डिलीटवर क्लिक करा, होय म्हणा, तिथं येस इंग्रजीमध्ये येस येसवर क्लिक करा, म्हणजे ती माता तिथून डिलीट होऊन जाईल आणि परत ह्या मॉड्यूलमध्ये जाऊन ती माता नोंदवायची आहे. असं देखील प्रॉब्लेम बऱ्याचशा भगिनींना येत आहेत आणि ह्या सोल्युशनवर केल्यावर काहींच्या माता परत आल्या नवीन टाकल्यानंतर. तर आपण पण करून बघा आणि भगिनींनो जर तुमचं तसं करून तुमची ती माता आली असेल तर तसं कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्या नंतरच्या पुढील भगिनींसाठी ते चांगलं असेल. दोन गोष्टी मी सांगितल्या, एक तुम्हाला तिथं जाऊन डिलीट करून तिथं परत नोंदणी करायची आहे आणि दुसरी गोष्ट आहे ती अडचण म्हणजे आपला मोबाईल फोनची. तर आता जे चांगले फोन आपल्याला मिळत आहेत कदाचित त्या फोनमध्ये आपल्या कोणाला, कारण की माझा सॅमसंगचाच फोन आहे म्हणून मला कुठलंही काम करायला अडचण आत्तापर्यंत आली नाही. तर भगिनींनो, आता जे नवीन फोन मिळत आहेत त्याच्यामध्ये अशी अडचण बहुतेक येणार नाही. त्याच्यामुळे ते फोन मिळाल्यानंतर तुमच्या सगळ्याच अडचणी दूर होणार आहेत, म्हणून लवकरात लवकर फोन भेटावेत हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. तुम्हाला जर व्हिडिओपासून फायदा झाला तर नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.